श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे 25 जूनला अंगारक संकष्टी चतुर्थी आलेली आहे. या दिवशी खास मुलांसाठी प्रत्येक आईने हिरव्या मुगाचा अतिशय जबरदस्त असा उपाय करायचा आहे, ज्यामुळे मुलांची अभ्यासात नोकरीत प्रगती होईल, मुलांच्या जीवनातील सर्व दुःखे संकटे अडचणी ज्या आहेत तर त्या गणपती बाप्पांच्या कृपेने नष्ट होतील. हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यावर्षी म्हणजे 2024ला ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवारी 25 जूनला पहाटे 1:23 सुरू होणार असून 25 जूनलाच रात्री 11:10 संपणार आहे. उदय तिथीनुसार अंगारक संकष्टी चतुर्थी ही 25 जूनला असणार आहे. हे व्रत 25 जूनला केले जाणार आहे. या दिवशी आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली तर ते अत्यंत फलदायी ठरत असते. पूजा करताना तुम्ही लाल रंगाचे वस्त्र परिधान करून ही पूजा करू शकता. या दिवशी गणपती बाप्पांना विधिवत अभिषेक करावा, हळदी कुंकू, दुर्वा, अक्षता, फुले अर्पण करावीत, धूप अगरबत्ती लावावी, नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतर आरती करावी. चुकूनही पूजेमध्ये तुळशीचा वापर करू नये. अंगारक चतुर्थीचे जर व्रत केले तर वर्षभरातील सर्व चतुर्थीचे व्रत केल्याचे फळ आपल्याला मिळत असते आणि त्या व्यक्तीच्या मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खास उपाय पाहणार आहोत. तो उपाय पाहण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. अतिशय जबरदस्त असा हा उपाय आहे. प्रत्येक आईने किंवा घरातील मोठ्या व्यक्तीने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. अगदी झोपण्या अगोदर जरी तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. या उपायासाठी लागणार आहे ते म्हणजे हिरव्या रंगाचे कापड. कापड घेताना आपल्याला कॉटनचे घ्यायचे आहे आणि यानंतर लागणार आहे ते म्हणजे हिरवे अख्खे मूग. आपल्याला मुगाची डाळ घ्यायची नाही तर अख्खे मूगच घ्यायचे आहेत. मूग घेताना ते तुटके फुटके नसावेत, अख्खे आपल्याला अखंड असलेले मूग घ्यायचे आहेत. आपल्या मुलांवरची संकटे दूर व्हावीत, नजरदोष दूर व्हावा, तसेच त्यांच्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी नष्ट व्हाव्यात यासाठी हा उपाय करायचा आहे. तुमच्या मुलांना जर मनासारखी मार्क्स मिळत नसतील किंवा मुले खूप किरकिर करत आहेत, अभ्यासामध्ये त्यांची प्रगती नाही, नोकरी त्यांना मिळत नाही किंवा मनासारखी नोकरी नाही तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता.
आता तुम्हाला जेवढी मुले आहेत तर तेवढे तुम्हाला हिरव्या रंगाचे जे कापड आहे तर त्याचे तुकडे घ्यायचे आहेत. अगदी छोटे छोटे जरी तुकडे घेतले तरीसुद्धा चालतील. म्हणजे 2 मुले असतील तर 2 कापडाचे तुकडे घ्या, 3 असतील तर 3 घ्या आणि जर एकच मुलं असेल तर आपल्याला एकच कापड घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला 2 जर मुले असतील तर 108 108 असे मुगाचे दाणे सेपरेट घ्यायचे आहेत आणि एक मूल असेल तर फक्त 108 मुगाचे दाणे घ्यायचे आहेत. यानंतर गणपती बाप्पांच्या समोर आपल्याला बसायचं आहे, स्वतःला आसन घ्यायचं आहे बसायला, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर बाप्पांना हळदी कुंकू लावायचं आहे, बाप्पांना अक्षता फूल अर्पण करायचं आहे. आणि यानंतर काय करायचं आहे तर आपण जे कापड घेतलेलं आहे तर त्यामध्ये आपल्याला हे 108 दाणे जे आहेत तर ते बांधायचे आहेत आणि या कापडाची आपल्याला पोटली जी आहे तर ती तयार करायची आहे. त्यामुळे आपल्याला कापड घेताना 108 मुगाचे दाणे बसतील तर एवढं छोटं जरी कापड घेतलं तरीसुद्धा चालेल. आता काय करायचं आहे तर एका लहान प्लेटमध्ये आपल्याला हे मूग जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. 108 मूग घ्यायचे आहेत. कापड जे आहे तर ते आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. यानंतर उजव्या हाताने आपल्याला एक मूग घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः असं म्हणायचं आहे आणि त्या कपड्यावरती हा मूग ठेवायचा आहे. पुन्हा दुसरा मूग घ्यायचा, ओम गण गणपते नमः म्हणायचं, त्या कपड्यावरती ठेवायचा. तर असं आपल्याला 108 वेळेला करायचं आहे. आणि यानंतर हे जे मूग आहेत तर त्या कपड्यामध्ये आपल्याला गाठ मारून ते बांधून ठेवायचे आहेत. आणि यानंतर गणपती बाप्पांना आपल्या मुलाचं नाव घेऊन त्याच्या मागची इडापिडा निघून जावी, त्याची प्रगती व्हावी, त्याच्यावरील संकटे अडचणी दूर व्हाव्यात म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि एक 5 मिनिटं ही जी पोटली आहे तर ती बाप्पांसमोर ठेवायची आहे आणि त्यानंतर ही पोटली बाप्पांसमोरून उचलायची आहे आणि तुमच्या मुलाच्या उशीखाली ठेवायची आहे. आता जर शिक्षणासाठी किंवा नोकरीनिमित्त तुमचं मूल बाहेर राहत असेल आणि त्याच्यासाठी जर तुम्हाला हा उपाय करायचा असेल तर त्या मुलाची घरामध्ये जी काही वस्तू असेल तर त्या वस्तूजवळ आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. फक्त लक्षात घ्या, ही जी वस्तू आहे तर ती चामड्याची नसावी. चामड्याच्या वस्तू सोडून इतर वस्तूंजवळ आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. त्या मुलाचा जर टेबल असेल तर टेबलमध्ये तुम्ही ठेवू शकता. तर हा उपाय करायचा आहे आपल्याला 25 जूनला अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे बघा, फक्त हा उपाय इथेच संपत नाही तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 26 जूनला सकाळी उठल्यानंतर आपल्याला स्नान वगैरे करायचं आहे. आणि यानंतर 26 जूनला आहे बुधवार, गणपती बाप्पांचा वार आहे, अतिशय चांगला योग आहे. तर सकाळी उठल्यानंतर आपल्याला ही जी पोटली आहे तर ती घ्यायची आहे आणि गणेश मंदिरामध्ये जायचं आहे. म्हणजे तुमच्या घरातील देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर जरी तुम्ही गेलात तरी चालेल. आणि गणेश मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर सोबत जातानाच तुम्हाला बाप्पांसाठी दुर्वा, जास्वंदीचं फूल, त्यानंतर बाप्पांसाठी नैवेद्य घेऊन जायचं आहे. तर तेथे गेल्यानंतर आपल्याला बाप्पांना अक्षता अर्पण करायचे आहेत, हळदी कुंकू, दुर्वा तसेच फूल अर्पण करायचं आहे. आणि यानंतर गुळ खोबरे जे आहे तर ते सुद्धा नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही जी पोटली सोबत नेलेली आहे तर ही पोटली बाप्पांच्या चरणाजवळ ठेवून पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाला हवी तशी मार्क्स मिळू दे. म्हणजे तुमची जर जी इच्छा आहे त्यानुसार तुम्हाला बोलायचं आहे. माझ्या मुलाच्या आयुष्यातील संकटे कमी होऊ दे किंवा मनासारखी नोकरी मिळू दे, नोकरीमध्ये प्रमोशन मिळावे, तर अशी जी इच्छा आहे तर ती इच्छा बोलायची आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर घरी परत यायचं आहे. तर हा उपाय करताना अगदी श्रद्धेने आणि निष्ठापूर्वक आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुमच्या मुलाबाबतची कोणतीही जरी तुमची इच्छा असेल तरीसुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो नक्कीच करू शकता. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे आणि वर्षातील मोठी ही संकष्टी चतुर्थी असणार आहे, ज्याला अंगारक संकष्टी चतुर्थी म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी जर आपण कोणताही उपाय केला तर तो अजिबात फेल जाणार नाही. गणपती बाप्पा जे आहेत तर ते आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत. तर अशा प्रकारे तुम्हाला एक मूल असेल तर एक पोटली करायची, 2 मुले असतील तर 2 पोटल्या करायच्या आणि त्या आदल्या दिवशी आपल्याला मुलाच्या वस्तूजवळ ठेवायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला नेऊन गणपती मंदिरामध्ये बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायचं आहे. म्हणजे ज्या काही मुलाच्या आपल्या आयुष्यातील अडचणी आहेत तर त्या आपण बाप्पांवरती सोपवून द्यायच्या आहेत की बाप्पा नक्कीच त्यातून आपल्याला मार्ग दाखवतील, नक्कीच आपल्या मुलाच्या आयुष्यातील जी काही दुःखे आहेत, अडचणी आहेत तर ते बाप्पा दूर करतील.